पंढरपुरातून अत्यंत धक्कादायक बातमी. डॉक्टर पतीच्या त्रासाला कंटाळून डॉक्टर पत्नीची आत्महत्या. पुण्यातील विशाल अग्रवाल यांचं प्रकरण ताजं असताना सांगोला येथील आरोपी डॉक्टर सूरज रुपनर म्हणजेच यांचे वडील उद्योगपती भाऊसाहेब रुपनर यांच्या सुनबाई डॉक्टर ऋचा रुपनर यांनी डॉक्टर पतीच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. याबाबत भाऊसाहेब रुपनर यांना पोलिसांनी काल अटक केलेली आहे. गेल्या 4 तासापासून सांगोला पोलीस स्टेशनमध्ये डॉक्टरांचे ठिय्या आंदोलन सुरू आहे. आरोपी डॉक्टर सूरज भाऊसाहेब रुपनर याला अटक करावी या मागणीसाठी सर्व डॉक्टर एकत्र आले असून न्याय मिळावा यासाठी त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू ठेवलेले आहे. सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊन 3 दिवस झाले तरी सूरज रुपनर या आरोपीला अटक होत नसल्याने संपूर्ण डॉक्टर आक्रमक झालेले आहेत. सांगोला येथील बड्या उद्योगपतीचा मुलगा डॉक्टर सूरज रुपनर असल्याने कारवाईला विलंब होत असल्याचा मयत डॉक्टर ऋचा रुपनर यांच्या घरच्यांचा आरोप आहे. डॉक्टर संघटना आणि पोलिसांच्या मध्ये काल या संदर्भात बाचाबाची झाली आणि त्यानंतर मात्र सूरज रुपनर यांचे वडील उद्योगपती भाऊसाहेब रुपनर यांना अटक झालेली आहे. सांगोला पोलीस स्टेशनमध्ये डॉक्टरांनी डॉक्टर सूरज रुपनरला अटक व्हावी यासाठी ठिय्या आंदोलन केलेले आहे.
आमच्या पंढरपूर IMAचे मेंबर ऋचा पाटील यांचा अपघाती अनैसर्गिक मृत्यू झाला आणि आमचे असं ठाम मत आहे की त्यांच्या पतीने म्हणजे सूरज रुपनर यांनी त्यांच्यावर खूप अत्याचार केला, इतका अत्याचार केला की त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केलं आणि त्यांना 4 दिवस झाले तरी त्या आरोपीवर कारवाई झाली नाही पोलीस स्टेशनकडून. म्हणून आम्ही सर्व पंढरपूरचे सर्व डॉक्टर एकत्र येऊन IMA, Nima, lion सगळे मिळून आम्ही आलेलो आहोत की आरोपीला अटक झाली पाहिजे आणि आमच्या रुचाला न्याय मिळालाच पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण हजर झालेलो आहोत आणि पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे.
काय आश्वासन दिलं?
पोलीस स्टेशनमुळं त्यांनी आत्ता जस्ट आम्हाला समजलं की त्याला कुठेतरी आरोपी सापडला आहे आणि पकडून आणतो म्हणून. तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनवरून हलणारही नाही आहे आणि जर समजा त्यांनी थातुरमातुर उत्तर देऊन आम्हाला जर पाठवून दिलं तर यापेक्षा उग्र असे आंदोलन आम्ही सगळेजण करणार आहोत आणि SPकडे जाणार आहोत, सर्व आमदार खासदाराकडे जाणार आहोत, उपमुख्यमंत्र्यांकडे जाणार आहोत. आम्ही गप्प बसणार नाही आमच्या रुचाला न्याय मिळेपर्यंत.
4 दिवस उलटून सुद्धा आरोपीला अटक केली जात नाहीये. रुपनर हे गबरगंड आहेत, एक बिझनेसमॅन आहे, त्यामुळेच कुठंतरी उशीर होते असं तुम्हाला वाटतं?
100% मोठ्या उद्योगपतीचा मुलगा असल्यामुळे त्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न चालू आहे असा आमचा ठाम आरोप आहे, आणि त्यामुळेच जवळपास 3 ते 4 दिवस होऊनसुद्धा, गुन्हा दाखल होऊनसुद्धा पोलीस अटक करत नाही आहेत, त्यालाच ते संरक्षण देत आहेत असं आम्हाला आजही वाटतंय. तर
पोलिसांना ज्या तुम्ही आता बोलला होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं कॉलवरून काही अडचणी आल्यात, काही डॉक्टर लोक आलेत, असं देखील संवाद झाला.
नाही, आता पोलिसांचे सुद्धा त्यांच्याशी बोलणं म्हणजे रुपनर त्यांच्या वडिलांशी बोलणंसुद्धा खूप आदबीने आणि नम्रपूर्वकच राहिलेलं आहे. सामान्य आरोपीच्या नातेवाईकांशी पोलीस कसे बोलतात हे आम्हाला माहीत नाही का? पण ते बोलण्याची पद्धत तशी नव्हती त्यांची. ते आरोपीप्रमाणे आजही त्याला वागवलं जात नाही असं आम्हाला वाटतंय. लवकरात लवकर सूरज रुपनरला पोलिसांनी अटक करावी, अन्यथा आम्ही खूप उग्र आंदोलन करू व याच्या पुढे सुद्धा ही केस घेऊन जाऊ. पुण्याच्या अगरवालसारखं याला महत्त्व प्राप्त होईल भविष्यात.
कुठंतरी राजकीय हस्तक्षेप होते असं तुम्हाला वाटतं?
100% राजकीय हस्तक्षेप आहे याच्यामध्ये, त्यामुळेच तर पोलीस 3 दिवस झालं सुद्धा अटक करू शकत नाही आहेत. आजही ते थातुरमातुर उत्तर देऊन आम्हाला इथून पाठवायचा त्यांचा प्रयत्न आहे. पण जोपर्यंत सूरज रुपनरला अटक झाली आहे असं आम्हाला समजत नाही किंवा त्याला इथं आणत नाही तोपर्यंत आम्ही इथून जागा सोडणार नाही आहे.